केंद्रशाळा हत्तीकणबस शाळेची क्षेत्रभेट व वनभोजन कार्यक्रमास गटशिक्षणाधिकारी प्रशांत आरबाळे यांनी भेट दिली. दरवर्षी प्रगतिशील शेतकरी सिद्धरामप्पा लिंगप्पा शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना व शिक्षक स्टाफला दरवर्षी दोडाळे मामा स्वखर्चाने जेवणाची व्यवस्था करतात आणि याही वर्षी वनभोजनाचा कार्यक्रम आनंदी वातावरणात पार पडला. यावेळी या नियोजनबद्ध व शिस्तबद्ध वनभोजनास पंचायत समिती अक्कलकोटचे गटशिक्षणाधिकारी प्रशांत आरबाळे यांनी उपक्रमाचे व दोडाळे मामा यांनी घेतलेल्या परिश्रमाचे कौतुक करून दोडाळे मामांचा सत्कार केला. सर्व उपस्थितांनी मिष्ठान्न भोजनाचा आस्वाद घेतला. या उपक्रमात गटशिक्षणाधिकारी प्रशांत आरबाळे, केंद्रप्रमुख जीवराज खोबरे, BRCचे तज्ज्ञ गुरव सर, आदर्श उपक्रमातील शिक्षक तुकाराम जाधव, सतीश वाले, केंद्रीय मुख्याध्यापक इस्माईल मुर्डी, शिवानंद मंगरुळे, बबिता कोरेकर, उषा गायकवाड, राजाराम सुरवसे, शीतल डावरे, अरुण पांचाळ, विक्रम जाधव, शिक्षक स्टाफ तसेच गावचे सरपंच श्रीशैल माळी, सिद्धरामप्पा लिंगप्पा दोडाळे, प्रगतिशील शेतकरी संजय हिरापुरे, ग्रामपंचायत सदस्य नागेंद्र मेळकुंदे, ग्रामपंचायत सदस्य सैंदप्पा निंबाळे, माजी अध्यक्ष SMC Shrishail Patil, Hanumant Birajdar, Annappa Gadekar, Veerbhadra Melkunde, Nitin Dodale, Kashinath Patil, Sanjay Unnad, Basavaraj Bandichhode, Pandu Gandekar, doctor NR Roge, समाजसेवक व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी मुलांनी दिवसभर मनोरंजक खेळ, गाणी व शेतातील आधुनिक शेती प्रकल्पाची माहिती घेतली. शेवटी केंद्रीय मुख्याध्यापक इस्माईल मुर्डी यांनी उपस्थितांचे सत्कार करून आभार मानले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.